नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
सासरच्या छळाला वैतागून तेवीस वर्षाच्या विवाहितेने संपवलं जीवन, सात तोळे सोनं व पाच लाख रुपये दिला होता हुंडा. पुण्यासह राज्यातून हुंडाबळीच्या घटना वारंवार घडत असताना वाघोली परिसरातून अशीच एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. तेवीस वर्षीय विवाहितेने सासरच्या मारहाणीला आणि छळाला कंटाळून इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून उडी घेत आपले आयुष्य संपवले आहे. या प्रकरणी पोलिसांनी सासू, पती, दीर आणि मुलाचे दोन मामा यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. यापैकी पतीला अटक करण्यात आली असून इतरांचा शोध पोलीस घेत आहेत. स्वाती सूरज पाठक वय वर्ष तेवीस असं आत्महत्या केलेले नवविवाहितेचे नाव आहे. या प्रकरणी मृत विवाहितेच्या वडिलांनी वाघोली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून हुंड्यासाठी सासरी होणाऱ्या छळाला वैतागून आपल्या मुलीने जीव दिल्याचं या तक्रारीत म्हटलं आहे. मध्यरात्री बारा वाजण्याच्या सुमारास आपल्या इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून उडी घेत या विवाहितेने आत्महत्या केल्याचं तिच्या वडिलांनी तक्रारीत सांगितलं आहे. या प्रकरणी पोलिसांनी पती सूरज पाठक वय वर्ष सव्वीस याला अटक केली आहे, तर सासू सुनीता पाठक वय वर्ष पंचेचाळीस, दीर नीरज पाठक वय वर्ष तेवीस, मामा अरुण उपाध्ये वय वर्ष पंचेचाळीस आणि दुसरा मामा अरविंद उपाध्ये यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार स्वाती आणि सूरज यांचा दीड वर्षापूर्वी विवाह झाला होता. लग्नात पाच लाख रुपये व सोन्याचे दागिने देण्याची मागणी सूरजच्या कुटुंबियांनी स्वातीच्या कुटुंबियांकडे केली होती. त्यानुसार एक लाख रुपये रोख आणि सात तोळे सोने असा हुंडा पाठक कुटुंबानं स्वातीच्या घरच्यांकडून घेतला. पण लग्नानंतर आधी ठरल्याप्रमाणे हुंडा दिला नाही म्हणून स्वातीला मारहाण करून तिला मानसिक त्रास दिला. सासरच्या मंडळीकडून होणाऱ्या त्रासाला ती कंटाळली. इतकेच नव्हे तर हावरटपणाचा कळस म्हणजे मुलीच्या अंगावरील सोनेही तिच्या सासरच्या मंडळीने गहाण ठेवून पैसे वसूल केले. त्यानंतर हे सोने सोडून आणण्यासाठी तिच्याकडे तीन ते चार लाख रुपयांची मागणी केली. यासाठी स्वातीच्या वडिलांनी तीन लाख रुपये देऊही केले, पण तरीही या नराधम पाठक कुटुंबियांचा छळ काही थांबत नव्हता. घरगुती कारणावरून ते स्वातीसोबत वाद घालून तिचा शारीरिक आणि मानसिक छळ करत राहिले. या छळाला कंटाळून अखेर सात जून रोजी स्वातीने मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास इमारतीवरून उडी घेऊन आपलं जीवन संपवलं आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.